सगळ्यांचं लोकशाहीमध्ये स्वागत आहे. उलट आम्ही काँग्रेस पक्ष लोकशाही मानणारे आहोत आणि सर्वांना त्या निवडणुकीसाठी लोकशाहीचा हा उत्सव असल्यामुळं सर्वांचं स्वागत आहे, सर्वांना शुभेच्छा आहेत. परंतु हे निलंगा शहर घडवायची धमक आणि ताकद फक्त काँग्रेसमध्येच आहे, हे इथल्या नागरिकांना माहिती आहे. त्याच्यामुळे नागरिक जनता आमच्या सोबत आहे आणि निश्चितपणे काँग्रेसला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या गेल्या काही दिवसापासून आपण निलंगा शहरात फिरत आहे, अनेक प्रभागामध्ये गेला, त्या प्रभागाची हालत कशी आहे त्याबद्दल थोडं तुम्ही खरंच विकास झालाय का विकासापासून निलंगा शहर वंचितच आहे?
नाही, ते कुठं कुठं समोरासमोर चर्चेला या वगैरे म्हणल्यात तर ठिकाण मी सांगतो त्यांच्या भावाला, कारण हे गाव आदिवासी झालेलं आहे, शहर राहिलं नाही, तालुक्यात ठिकाण राहिलं नाही, सगळ्या गल्ले बोळात आदिवासी सारखी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे, त्यांचं आव्हान मी स्वीकारायला तयार आहे. त्यांच्या घराच्या पाठीमाग, त्यांच्या घराच्या कंपाऊंडला चिटकून मेन रोड जो आहे शिवाजीनगरला जाणारा शिवाजी विद्यालयापासून, त्याच्यावरल्या घाणीपाशी थांबू आणि ओपन खुली खुली चर्चा आपण करू. आणि कुठं नौटंकी करत बसला ते आपलं पाणी आणलं पाईपलाईन पा ते तळ करणारे निलंगेकर साहेब आहेत, तिथून पाईपलाईन आणणारे निलंगेकर साहेब. तुम्ही पाईपलाईन बदललो, त्याला लागले एकशे दहा कोटी आणि त्याला दहा टक्के अबवणं म्हणजे अकरा कोटी अबवणं, त्या गुत्तेदाराकडून वीस टक्के बावीस कोटी रुपये तुम्ही कमी लावून लोकांना चोवीस तास काम द्यायचं सांगितलं, पाणी द्यायचं सांगितलं, चोवीस तास पाणी देणं झालं नाही. आणि एका गोष्टीचं नागरिकांना एक माझी विनंती आहे, एका गोष्टीचं डिपॉझिट एकदाच असतं. एकदा नळ जोडणीचं डिपॉझिट भरून नळ जोडणी घेतली, दहा दहा पाईपलाईन जरी बदलली गेली तर त्याच डिपॉझिटवर चाललं पाहिजे, हीच जगाचा नियम आहे, हीच कायदा सांगतो. परंतु निलंग्यामध्ये जगाचं वेगळं झालं, नव्यानं पुन्हा कनेक्शन घ्यायला लावले, साडेचार साडेचार हजार रुपये चोवीस तास पाणी देतो म्हणून लोकांना लुटले, कित्येकाच्या पावत्या डुप्लिकेट आहेत. हे जे धंदे आहेत ते निलंग्याच्या लोकांना नजरेला आहेत. अरविंद पाटील, तुमच्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊन तुमच्यासोबत चर्चेला तयार आहे. तुमच्या घराच्या कंपाऊंडला चिटकून शिवाजीनगरच्या मेन रोडवर त्या घाणीच्या साम्राज्यामध्ये त्या कच्च्या रोडवर आपण चर्चा करू आणि तिथं दाखवा मला विकास काय. टाइम तुम्ही सांगा, ठिकाण मी सांगितलं तुमच्या घरापासलं.
कुठे बी करा बसू आपण त्याला. तुम्ही लावा, घरातला एक एक माणूस बोलून घ्या फक्त चहाला, कुठे घरात बसू.
नगरपालिका निवडून आल्यानंतर तुम्ही अनेक प्रभागामध्ये जी सध्या परिस्थिती जी बिकट आहे, म्हणजे रस्त्याची, नाल्याची, घाणीची, हे निवडून आल्या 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 तुमचे पहिलं काम काय राहील?
हा हा मग काय विषय नाही. मग हा, तुमच्याच घरीच बसवा, कुठे बसवा, घरातला एक माणूस बोलवा आम्हाला.
पहिलं काम ह्यांनी जी शहराची नासाडी करून ठेवलेली आहे ती नासाडी थांबवणे आणि तिथं शहराला विकासाच्या वाटचालीवर घेऊन चालणे. आणि किमान आल्यावर इथं जे शहरात म्हणून लेखी बाळी दिलेली आहेत लोकांनी, हा तर ते बाबा आपण आपली लेख शहरात दिले हे समाधान त्या आलेल्या मुलीच्या वडिलाला, आमच्या सुनेच्या वडिलाला मिळावं, असं निलंगा घडावं. येणाऱ्या पिढीला मी निलंग्याचा म्हणून अभिमानानं सांगता येऊ असं निलंगा घडवावं, हे आमचं ध्येय आहे.